निवडणूक जिंकल्यानंतर फटाके उडवायला सांगितले या कारणावरून हद्दपार आरोपी सागर राजेंद्र खोत यानं आपला सहकारी आयुब मेहबूब सरकवास याच्या साथीनं पंचवीस वर्षीय रतन पाटोळे याच्यावर हल्ला केला. डोक्यात आणि तोंडावर एडक्यानं वार केल्यानं रतन पाटोळे गंभीर जखमी झाला. चोवीस डिसेंबरला घडलेल्या या घटनेनंतर पेठवडगाव पोलिसांनी सागर खोत आणि आयुब सरकवास यांना ताब्यात घेतलं होतं. या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकून पोलिसांनी आज घटनास्थळी फिरवलं. त्यावेळी त्यांचा रुबाब पुरता उतरला. पेठवडगाव नगर परिषदेचा निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर रतन अप्पासो पाटोळे याच्यावर हल्ला झाला. रतनचा हार विकण्याचा व्यवसाय आहे. निवडणूक निकालानंतर रतन पाटोळेच्या सांगण्यावरून एका कार्यकर्त्यानं फटाके उडवले. त्याचा राग मनात ठेवून सागर राजेंद्र खोत या हद्दपार गुन्हेगारानं आपल्या साथीदारासह चोवीस डिसेंबरला रतन पाटोळेला मारहाण केली होती. त्यानंतर पेठवडगाव पोलिसांनी सागर खोत आणि आयुब मेहबूब सरकवास यांना अटक केली होती. न्यायालयानं दोघांनाही चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आज दोन्ही संशयित आरोपींना हातात बेड्या ठोकून पोलिसांनी घटनास्थळी फिरवलं. एक प्रकारे या मस्तवाल गुंडांची धिंड काढून पोलिसांनी त्यांची दहशत मोडून काढली. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.